नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमचा GK आणि GS चा भाग कव्हर करणार आहोत. तर बघा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न GK आणि GS वर विचारून झालेले या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. चला तर मग आपण प्रश्नाला सुरुवात करू, वेळ न घालवता आपला. बघा, पहिला प्रश्न, भारत हे कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? बघा, राष्ट्र नसलेलं विचारलेलं आहे, तर भारत हे साम्राज्यवादी प्रकारचे राष्ट्र नसलेलं आपल्याला सांगता येतं. कोणत्या प्रकारचे? तर साम्राज्यवादी. पुढचा प्रश्न, कार्ल मार्क्स हा कोणत्या देशातील विचारवंत होता असं आपल्याला विचारलेलं आहे. तर जर्मनी देशातला विचारवंत असलेला आपल्याला सांगता येतं. कोणता व्यक्ती? तर कार्ल मार्क्स हे आपल्याला जर्मनी या देशातील विचारवंत असलेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, ॲडॉल्फ हिटलर हा कोणत्या देशातील हुकुमशहा होता? बघा, आता हुकुमशहावर प्रश्न आलेला आहे. ॲडॉल्फ हिटलर हा कोणत्या देशातील हुकुमशहा होता? तर जर्मनी या देशातलाच आपल्याला हुकुमशहा असलेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, पवनार येथे परमधाम आश्रम कोणी स्थापन केले? तर विनोबा भावे यांनी स्थापन केलेलं आपल्याला सांगता येतं. बघा, प्रश्न असा पण येऊ शकतो की परधाम आश्रम हे विनोबा भावेने स्थापन केलं, पण ते कोठे आहे? तर पवनार येथे असलेलं आपल्याला सांगता येतं. पवनार येथे परमधाम आश्रमाची स्थापना कोणी केली? तर विनोबा भावे यांनी केलेलं आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न बघा, प्रत्यक्ष लोकशाहीसाठी जगातील कोणता देश प्रसिद्ध आहे? बघा, कोणत्या देशामध्ये सर्वाधिक प्रत्यक्ष लोकशाही आपल्याला पाहायला मिळतं, प्रसिद्ध असलेला देश कोणता आहे? तर ग्रीस हा देश काय आहे? तर जगातील प्रत्यक्ष लोकशाही असणारा देश आपल्याला पाहायला मिळतं, ते म्हणजे ग्रीस. पुढचा प्रश्न बघा, भारताने 1971 मधील युद्ध जिंकले होते म्हणून दरवर्षी कोणता दिवस विजय दिवस म्हणून पाळला जातो? बघा, भारताने 1971 मधील युद्ध जिंकले होते, पण तो दिवस दरवर्षी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर 16 डिसेंबर हा दिवस आपल्याला साजरा करताना पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? बघा, आता संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे काय होते? तर संविधान सभेचे अध्यक्ष असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा, आता घटना समितीचे अध्यक्ष विचारलेला आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते? तर हे घटना समितीचे अध्यक्ष असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. बघा, संविधान सभेचे म्हणलं की राजेंद्र प्रसाद आणि घटना समितीचे म्हणलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा, आता हे दोन खूप कन्फ्यूज करणारे विषय आहेत, तर अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा की संविधान सभेचे म्हणलं की डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि घटना समितीचे म्हणलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला तर 14 एप्रिल 1891 रोजी त्यांचा जन्म झालेला आपल्याला सांगता येतं. आणि त्यांचे काही महत्त्वाचे वृत्तपत्र पण होती, ती कोणकोणती होती बघा, बहिष्कृत भारत सांगता येतं आपल्याला, मूकनायक, समता, हे काय होते तर असे प्रसिद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आपल्याला वृत्तपत्र असलेलं सांगता येतं. मूकनायक, बहिष्कृत भारत, सो काय म्हणतात अशा पद्धतीचे आणखी खूप सारे त्यांचे काही आहेत म्हणा. पुढचा प्रश्न, भारताचे संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? बघा आता भारताचे संविधानाचा स्वीकार कोणत्या दिवशी केला तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताच्या संविधान सभेचा स्वीकार केला गेलेला आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, भारताचे संविधान कधी अंमलात आले? बघा आता संविधान कधी अंमलात आले असा आपल्याला प्रश्न आलेला आहे तर 26 जानेवारी 1950 रोजी संविधान आपले अंमलात आलेलं सांगता येतं. आणि स्वीकार कधी केला तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकार केला भारताच्या संविधानाचा. आणि अंमलात कधी आलं तर 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान अंमलात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. बघा भारतीय घटना समितीचे एकूण किती अधिवेशनं होतात? आता घटना समितीमध्ये एकूण अधिवेशनं किती होतात किंवा किती झालेली आहेत तर एकूण आपल्याला 11 अधिवेशनं झालेली सांगता येतात. घटना समितीची स्थापना कोणत्या योजनेनुसार झाली? बघा आता घटना समितीची स्थापना कोणत्या योजनेनुसार, योजना विचारलेला आहे बघा, तर कोणत्या योजनेनुसार झालेली आहे तर कॅबिनेट मिशन योजना, या कॅबिनेट मिशन योजनेनुसार घटना समितीची स्थापना झालेली आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, घटना समितीमध्ये एकूण किती सदस्य होती? आता सदस्य विचारलेला आहे तर 389 हे घटना समितीमध्ये सदस्य असलेला आपल्याला पाहायला मिळतं. घटना समितीची घटना समितीची पहिली बैठक कधी पार पडली? आता पहिली बैठक विचारलेला आहे तर 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीची पहिली बैठक पार पडलेली आपल्याला सांगता येतं. भारत हे कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? बघा हे आपण पहिल्यांदाच बघितलेलं आहे, भारत हे साम्राज्यवादी प्रकारचे राष्ट्र नसलेलं आपल्याला सांगता येतं. पुढे चला, पुढचा प्रश्न, भारतीय घटनेचा आत्मा कशास म्हटलं जातं? बघा आता घटनेचा आत्मा म्हणून कशास म्हटलं जातं तर सरनामा म्हणजेच घटनेचा आत्मा असं म्हटलं जातं. मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमान्वये देण्यात आलेले आहेत? बघा आता मूलभूत हक्कावर सुद्धा प्रश्न खूप वेळा विचारून झालेला आहे. तर मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमान्वये देण्यात आलेले आहे तर कलम 12 ते 35 या कलमामध्ये मूलभूत हक्क आपल्याला संविधानामध्ये नमूद करण्यात आलेलं सांगता येतं.
बघा, राज्यघटनेत एकूण किती मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत? बघा, राज्यघटनेमध्ये एकूण मूलभूत हक्क किती आहेत? तर 6 देण्यात आलेला आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न, स्वतंत्रतेचा हक्क कोणत्या कलमासंबंधी आहे? बघा, स्वतंत्रतेचा हक्क कोणत्या कलमाशी संबंधित आहे? तर कलम 19 ते 22 या कलमाशी संबंधित असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली? बघा, आता राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली? तर कलम 17 नुसार आपल्याला अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली पाहायला मिळतं. कोणत्या हक्काचा समावेश मूलभूत हक्कामध्ये होत नाही? बघा, आता मूलभूत हक्कामध्ये समावेश होत नसलेलं विचारलेलं आहे आपल्याला, तर माहितीचा अधिकार हा काय तर मूलभूत हक्कामध्ये समावेश नसलेला आपल्याला सांगता येतं किंवा होत नाही माहितीचा अधिकार. पुढचा प्रश्न, सर्वात जुनी घटनाक्रांती कोणती आहे? बघा, आता सर्वात जुनी आपल्याला घटनाक्रांती विचारलेला आहे, तर अमेरिकन हे काय आहे? तर सर्वात जुनी घटनाक्रांती असलेलं आपल्याला पाहायला मिळतं अमेरिकन. बघा, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? बघा, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर हैदराबाद इथं असलेली आपल्याला सांगता येतं. तर कोणती अकॅडमी? सरदार वल्लभभाई पटेल आणि राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? हैदराबाद. पुढचा प्रश्न बघा, सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? बघा, ते सत्यमेव जयते हे कोणाचं घोषवाक्य आहे? तर मदन मोहन मालवीय यांचं काय तर सत्यमेव जयते हे आपल्याला घोषवाक्य असलेलं सांगता येतं. पुढचा प्रश्न, पडघवली या पुस्तकाचे लेखक कोण? बघा, पडघवली या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर गोनी दांडेकर हे काय आहेत? तर पडघवली या पुस्तकाचे आपल्याला लेखक असलेलं सांगता येतं, गोनी दांडेकर. पुढचा प्रश्न, कहेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? बघा, कहेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर प्र. के. अत्रे यांचं आपल्याला कहेचे पाणी हे आत्मचरित्र असलेलं सांगता येतं. बघा, हे आत्मचरित्र फेमस आहे, म्हणजे खूप वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे. कहेचे पाणी हे आत्मचरित्र प्र. के. अत्रे यांचं आपल्याला पाहायला मिळतं. बघा, रोलेट ॲक्ट कधी पारित केला गेला? बघा, रोलेट ॲक्ट कधी पारित केला गेला? तर 1919च्या कायद्यामध्ये रोलेट ॲक्ट हा काय पारित केलेला आपल्याला सांगता येतं.
पुढचा प्रश्न बघा, हिऱ्याचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतील कोणते शहरास ओळखले जाते? बघा आता हिऱ्याचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतील कोणत्या शहराला म्हटलं जातं? तर किंबर्ली या शहराला आपण हिऱ्याचे शहर म्हणून ओळखलं जातं आणि ते कुठे आहे? तर दक्षिण आफ्रिकेतील तो शहर असलेला आपल्याला सांगता येतं, किंबर्ली. पुढचा प्रश्न बघा, जागतिक कृषी पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? बघा आता जागतिक कृषी पर्यटन दिन आपल्याला विचारलेला आहे, तर 16 मे या दिवशी आपण जागतिक कृषी पर्यटन दिन म्हणून साजरा केलेला आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न बघा, अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित दिला जातो? बघा आता अर्जुन पुरस्कार कशाशी म्हणजे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर क्रीडा क्षेत्राशी संबंधित आपल्याला अर्जुन पुरस्कार सांगता येतो. पुढचा प्रश्न, कोणाला नेपोलियन ऑफ the India असे म्हटले जाते? बघा नेपोलियन ऑफ the India असे कोणास म्हटले जाते? तर समुद्रगुप्त यांनाच आपण नेपोलियन ऑफ the India असे म्हणून सुद्धा म्हटलं जातं किंवा ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, केसर ए हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली? बघा केसर ए हिंद ही पदवी कोणास प्राप्त झाली किंवा कोणी मिळवली? तर पंडिता रमाबाई यांनी मिळवलेली आपल्याला सांगता येतं. केसर ए हिंद ही पदवी पंडिता रमाबाई या स्त्रीला आपण देण्यात आलेलं सांगता येतं किंवा पाहायला मिळतं आपल्याला. पुढचा प्रश्न, इतिहासाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा आता इतिहासाचे जनक कोणास म्हटले जाते? तर हिरोडोटस यांनाच इतिहासाचे जनक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, माझी सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिलेले आहे? बघा माझी सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर महात्मा गांधी यांचं आपल्याला हे आत्मचरित्र असलेलं सांगता येतं. बघा हे पण खूप वेळा येऊन गेलेला आहे प्रश्न, माझी सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर महात्मा गांधी यांचं आपल्याला असलेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण? आता डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणाचा आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांचा आपल्याला डिस्कवरी ऑफ इंडिया ग्रंथ असलेलं सांगता येतं. पुढचा प्रश्न, केसरी या वृत्तपत्राशी कोण संबंधित आहे? बघा केसरी हे वृत्तपत्र कोणाचे आहे? तर लोकमान्य टिळक यांचे आपल्याला केसरी हे वृत्तपत्र असलेलं सांगता येतं. पुढचा प्रश्न, केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बघा आता सुरू कोण केला असं आपल्याला विचारलेलं आहे. केसरी आणि मराठा हे वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली? तर आगरकर आणि टिळक यांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्राची सुरुवात केली. पुढचा प्रश्न, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बघा, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर फिरोज शहा मेहतांनी हे वृत्तपत्र सुरू केलेलं आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्र सुरू केली? बघा, लोकमान्य टिळक यांची वृत्तपत्र कोणकोणती होती? तर केसरी आणि मराठा, आत्ताच आपण बघितलेला आहे. पुढचा प्रश्न, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कोणत्या तुरुंगात लिहिला? बघा, आता डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेला बरोबर आहे, पण ते कोणत्या तुरुंगात लिहिलेला असं आपल्याला विचारलेला आहे, तर अहमदनगर तुरुंगात लिहिलेला सांगता येतो. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला? बघा, आता मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर गीता रहस्य ग्रंथ लिहिलेला आपल्याला सांगता येतं. मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळक यांनी गीता रहस्य ग्रंथ लिहिलेला आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न, रिझल्ट इन हिंदुइझम हे पुस्तक कोणी लिहिले? बघा, रिझल्ट इन हिंदुइझम हे पुस्तक कोणाचे आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्याला असलेलं सांगता येतं. पुढचा प्रश्न, हू वेअर शूद्राज हा ग्रंथ कोणी लिहिला? बघा, हू वेअर शूद्राज हा ग्रंथ कोणी लिहिला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच हा पण ग्रंथ असलेला आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, सत्सार या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? बघा, सत्सार या वृत्तपत्राचे आपल्याला संस्थापक विचारलेला आहे, तर महात्मा ज्योतिबा फुले हे काय होते? तर सत्सार या वृत्तपत्राचे संस्थापक असलेला आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणते वृत्तपत्र ओळखले जाते? बघा, आता सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणते वृत्तपत्र ओळखले जाते? तर दीनमित्र हे वृत्तपत्र आपल्याला ओळखताना पाहायला मिळतं. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून दीनमित्र वृत्तपत्र ओळखले जाते. पुढचा प्रश्न, मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच मूकनायक हे पाक्षिक सुरू केलेलं आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न बघा, बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील कोणते पहिले वर्तमानपत्र सुरू केले? बघा, आता बाळशास्त्री जांभेकर यांचं मराठीतील पहिलं वृत्तपत्र कोणतं होतं? तर दर्पण असलेलं आपल्याला सांगता येतं. बाळशास्त्री जांभेकर यांचं मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण होते.
पुढचा प्रश्न, बहिष्कृत भारत हे वर्तमानपत्र सन 1927 मध्ये कोणी सुरू केले? बघा आता बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले आणि ते 1927 मध्ये आपल्याला केलेलं पाहायला मिळतं. बघा ते कधी केलं पण विचारलं जाऊ शकतं आणि कोणी केलं पण विचारलं जाऊ शकतं, त्यासाठी स्टेटमेंट पूर्ण लक्षात घ्यायचं आहे. पुढे चला पुढचा प्रश्न. तर आजचे हे प्रश्न GS आणि GK चे प्रश्न संपलेले आहेत बघा. तर कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.